सुरक्षा भेटलीच पाहिजे.
भेटलीच पाहिजे, भेटलीच पाहिजे.
महिलांवरील लैंगिक अत्याचार थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
महिलांना सुरक्षा भेटलीच पाहिजे.
भेटलीच पाहिजे, भेटलीच
अरे, या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती.
आज इथून कामावर जाताना, इथून शाळेमध्ये जाताना इथं आमच्या आया बहिणी सुरक्षित नाहीयेत.
वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने नाशिक शहरात जन आक्रोश मोर्चा. दिनांक 27 ऑगस्ट रोजी नाशिक शहरासह महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या महिलांवर अत्याचाराच्या घटनांच्या विरोधात वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने नाशिक शहरातील शालिमार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शालिमार ते जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन देण्यासाठी हा मोर्चा पोहोचला असता आंदोलक आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये प्रवेशावरून शाब्दिक बाचाबाची देखील झाली. स्थानिक नेते मंडळीच्या मध्यस्थीनंतर शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांना प्रवेश देण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या ज्येष्ठ नेत्यांनी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन दिले. यावेळी भारिप बहुजनचे नाशिक महानगर प्रमुख अविनाश शिंदे, संजय साबळे, रवी अण्णा पगारे, विवेक तांबे, विकास लाटे, दीपक पगारे, उर्मिला गायकवाड, नीतू सोनकांबळे, सविता पवार, आम्रपाली जगताप, मिहिरे गजबे, अरुण शेजवळ सह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या एक वर्ष महिन्याभरामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक मुलींवरती आणि महिलांवरती अत्याचार होत आहे. कलकत्त्यासारख्या ठिकाणी एक लेडी डॉक्टर जी ट्रेनिंग घेत होती, एवढ्या सुरक्षित ठिकाणी जर अशा महिलेवरती रेप होत असेल, अशा ठिकाणी जर महिला सुरक्षित नसतील तर मग महिलांनी कोणाकडे न्याय मागायचा आहे? ज्या राज्यामध्ये तिथं आपल्या ममता बॅनर्जी आहे, त्या बॅनर्जीला एका महिलेला न्याय देता येत नाही. ती स्वतः एक महिला असताना आजपर्यंत तिथला खरा गुन्हेगार या सरकारला सापडण्यामध्ये यश मिळालेलं नाही. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी, बदलापूरसारख्या ठिकाणी, नाशिकसारख्या ठिकाणी, कोल्हापूरसारख्या ठिकाणी, अनेक ठिकाणी महिलांवरती आणि मुलींवरती इतका अत्याचार होत आहे का हे सरकार कुठल्याही गरीब मुलींना किंवा शाळकरी मुली असतील अशा महिलांना न्याय देऊ शकत नाही. तर अशा सरकारचा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातून काय पूर्ण महाराष्ट्रातून वंचित बहुजन आघाडी सगळ्या गोष्टीचा निषेध करते आणि या सर्व महिलांना न्याय भेटेल याची अपेक्षा करते. नाहीतर या सरकारला त्यांनी आपली नैतिक जबाबदारी जर इतर लोकांना जर न्याय देता येत नसेल तर त्यांनी राजीनामे द्यावा आणि आपल्या खुर्च्या खाली करावा, एवढंच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही मागणी करतो, थांबतो.
आपण ह्या पुरोगामी महाराष्ट्रात राहतो, पण खरंच हा महाराष्ट्र पुरोगामी राहिलाय का? याचं उत्तर आज ह्या शिंदे सरकारने, ह्या फडणवीस सरकारने आम्हाला द्यावं. ह्या महाराष्ट्रामध्ये जिथे फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, जिथं महिला सबलीकरणावरती विविध उपक्रम राबवले जातात. लाडक्या बहिणीसारखी योजना आणून आम्हाला 1500 रुपयाची लालूच दिली जाते, परंतु आज इथून कामावर जाताना, इथून शाळेमध्ये जाताना इथं आमच्या आया बहिणी सुरक्षित नाही आहेत. इथं आपल्या घराबाहेर निघताना महिलांना सुरक्षिततेचा पहिला प्रश्न पडतो की आज घरातली महागाई इतकी वाढली आहे की घरामध्ये नवरा असो, बायको असो, बहीण असो, प्रत्येकीला कमवणं गरजेचं आहे, प्रत्येकीला शिक्षण. अशामध्ये महिलांचं आपल्या मुलांकडे दुर्लक्ष होतं, त्या घरी सोडून जातात, काही मुली हॉस्टेलला राहतात, काही मुली नोकरी करतात. अशा सर्वच मुली आज धोक्यामध्ये आलेल्या आहेत. अशा सर्वांवरती लैंगिक अत्याचाराच्या घटना वाढत आहेत. या सर्वांवरती वारंवार लैंगिक अत्याचार केले जातात, मानसिक छळ केले जातात, लहान लहान मुलींचे विनयभंग केले जातात. या सर्वाला जबाबदार कोण आहे? तर ह्या सर्वाला जबाबदार आहे इथलं सरकार. कारण हे सरकार टोटली अक्षम्य ठरलेलं आहे की ना असफल ठरलंय की महिलांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत आपण एकीकडे बोलतो आहोत की ह्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो, परंतु आम्हाला महिला सुरक्षिततेच्या बाबतीत कोणतेही निर्णय घेता येत नसेल तर ह्या सरकारने आता त्वरित राजीनामे द्यावे. ह्या सर्व घटनांची त्यांनी सखोल चौकशी करावी आणि त्यांच्याकडून जर ह्या सर्व घटनांची चौकशी होत नसेल तर ह्या सरकारने सरळ सरळ आपल्या खुर्च्या खाली कराव्या. हे नालायक सरकार आहे, कुठल्याही कामाचं सरकार हे उरलेलं नाहीये.
महायुती सरकारने लोकसभा डोळ्यासमोर ठेवून घाईघाईने गेल्या 8 महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं. सदर पुतळ्याचं निकृष्ट दर्जाचं काम असल्या कारणाने या महाराष्ट्राची अस्मिता व 75% बहुजनांचे राजे व तुमच्या आमच्या श्वासात जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हा कोसळला आहे आणि याची सर्वस्व जबाबदारी ही महायुती सरकारची आहे. त्यामुळे मी या ठिकाणी निषेध नोंदवतो वंचित बहुजन आघाडीतर्फे व या सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही त्वरित राजीनामे दिले पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी, अजितदादा या पूर्ण सरकारने ही जबाबदारी स्वीकारून राजीनामे दिलेच पाहिजे. त्याचप्रमाणे लहान नंग्या छोट्या मोठ्या मुलींवरती बलात्कार घडवण्याचे व दंगे घडवण्याचे जे प्रकार चालू आहे विधानसभा डोळ्यासमोर ठेवून, हे तुम्ही त्वरित थांबवलं पाहिजे. नाहीतर जनता रस्त्यावर जर उतरली तर तिचं अनावरण मोठ्या प्रमाणात होऊन तुम्हाला याची शिक्षा भोगावी लागेल, अशी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीतर्फे मी नमूद करतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.